नमस्ते, आम्ही आटके गावचे चंद्रकांत पाटील शेतकरी बोलत आहोत. आम्ही सेंद्रिय शेती गेली 3-4 वर्षे करत आहोत. तर चांगल्या पद्धतीने आम्ही सेंद्रिय शेती करत असतो आणि त्याच्यामध्ये आम्ही जे खतं वापरली आहेत, सेंद्रिय टॉनिक आणि कीटकनाशक, हे आम्ही तुळशी या रोपाला वापरलं होतं. तर ते रोप अगदी लहान होतं आणि त्याच्यावरती बी वगैरे आलं नव्हतं. तर हे चांगलं झाडं वाढलेलं पण आहे, हे आम्ही तुम्हाला दाखवत आहे. आणि ह्याचा चांगला लोकांनी सेंद्रिय खताचा वापर करावा, म्हणजे शेती निरोगी राहील, माणसाचं आरोग्य चांगलं राहील आणि सर्व गोष्टी आपल्याला चांगल्या मिळत जातील त्याच्यामधून. लोकांनी सेंद्रिय शेती करावी चांगली आणि आरोग्य आपलं चांगलं ठेवावं, शेती सुधारावी, म्हणजे पुढच्या काळाला शेती चांगली राहील आपली. आणि आमच्या Datta Sendriy Sheti या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा ही विनंती सर्व शेतकऱ्यांना. धन्यवाद.